आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
परभणीत आज संजीवनी मित्रमंडळाच्या वतीनं भारतीय जनता पार्टी विधानसभा अध्यक्ष आनंद भरोसे यांच्या नेतृत्वाखाली पहिल्यांदाच आज पाच ऑगस्ट रोजी भव्य अशी कावड यात्रा काढण्यात आली. श्री क्षेत्र त्रिधारा येथून कावड यात्रेला प्रारंभ झाला. तर वसमत रस्त्यामार्गे निघालेल्या या कावड यात्रेत शिवभक्त मोठ्या संख्येनं सहभागी झाल्याचं दिसून आलं. श्री क्षेत्र त्रिधारा येथून सकाळी नऊ वाजता श्रावण मासातील पहिल्या सोमवारी या कावड यात्रेला सुरुवात करण्यात आली. त्रिधारा येथील त्रिवेणी संगम असलेल्या नदीपात्राचं विधिवत पूजन करण्यात आलं आणि त्यानंतर कावड यात्रेला सुरुवात करण्यात आली. शहरात यात्रा दाखल होताच ठिकठिकाणी यात्रेचं मोठ्या जल्लोषात स्वागत करण्यात आलं. विविध पथकांसह शिवभक्त भक्तिमय वातावरणात खानापूर फाटा, वसमत रोड, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, नारायण चाळ मार्गे अष्टभुजा देवी मंदिर, गांधी पार्क, छत्रपती शिवाजी महाराज चौकात सायंकाळी सहा वाजता ही यात्रा आली. भारतातील सर्वात मोठं मृत्युंजय पारदेश्वर मंदिर असलेल्या मंदिरामध्ये शिवलिंगाचा अभिषेक करून या यात्रेचा समारोप करण्यात आला. परभणी तालुक्यातल्या स्वस्त धान्य दुकानांवर मागील काही दिवसांपासून e P O S machine server down असल्यानं धान्य वाटप करण्यात अडथळे येत आहेत. त्यामुळं जिल्हा स्वस्त धान्य दुकानदार व केरोसिन परवानाधारक महासंघानं ई पॉज मशीन जमा करून घेण्याची विनंती तहसीलदार यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. सर्व्हर डाऊन असल्यानं धान्य वाटपाला अडचणी निर्माण होऊन ग्राहक दुकानदारांना शिवीगाळ व धक्काबुक्की करत आहेत. त्यामुळं स्वस्त धान्य दुकानदारांना अडचणीचा सामना करावा लागतोय. यापूर्वी एक ऑगस्ट रोजी या संदर्भात संघटनेनं तहसील कार्यालयाला सूचना दिली होती. त्यामुळं ई पॉज मशीन जमा करून घेण्याची विनंती संघटनेनं केली आहे. या निवेदनावर सुभाष यादव, मारुती खटिंग, नारायण वाघमारे, पवन बनसोडे, शेख मुनीर, सुधाकर देशमुख, विजय कांकरिया, दत्तराव आंबुरे, आर के भिसाड, शिवाजी घाडगे आदींची उपस्थिती होती. तर या आंदोलनाला आमदार डॉक्टर राहुल पाटील यांनी भेट देऊन त्यांच्या मागण्यांबाबत सविस्तर चर्चा केली. पूर्णा रेल्वे जंक्शनवर आता विद्युतीकरण पूर्ण झालं असून या रुळावरून विद्युत इंजिनच्या रेल्वे धावत आहेत. पूर्णेच्या रेल्वे स्थानकावरून या परिसरातील विद्यार्थी व नागरिकांना रेल्वे रूळ ओलांडून यावं लागतं. पावसाळ्याचे दिवस असल्याने पावसापासून बचाव करण्यासाठी छत्री घेऊन जात असताना रेल्वे पटरी क्रॉस करत असतानाच विजेचा धक्का लागत असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याबाबतची आपभीती शालेय विद्यार्थ्यांनी सांगितली आहे. या मार्गावर उड्डाणपूल त्वरित करण्यात यावा अशी मागणी अनेक वर्षांपासून करण्यात आली असली तरी रेल्वे प्रशासन याकडे दुर्लक्ष करत असल्याचं दिसून आलंय.
याबाबत सामाजिक कार्यकर्ते प्रदीप नन्नावरे यांनी ट्विटरच्या माध्यमातून केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री व रेल्वेचे वरिष्ठ अधिकाऱ्यांना निवेदन दिलं. या निवेदनाची दखल घेत रेल्वेच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी पाहणी करून विद्यार्थ्यांशी संवाद साधला आहे. दरम्यान या ठिकाणी रेल्वेचा उड्डाणपूल त्वरित करण्यात यावा अशी मागणी होऊ लागली आहे.
हा, बोल, नाव काय तुझं?
रोहित सुभाष काकडे.
कोणत्या शाळेत?
अभिनव.
काय अडचण आहे तुम्हाला इथून येताना?
इथं येताना आता रोज पाऊस पडतोय. पाऊस पडल्याच्या नंतर आम्ही छत्री घेऊन जाताना त्यावेळेस आहे ना इथून करंट म्हणजे असे झटके बसतात.
करंट लागते इथं?
हा, झटके बसतात आणि सगळ्यालाच लागते क- छत्री असल्यावर.
कोणा कोणाला लागला? अरे बाप,
हा, आणि नंतर अ, पु- गाडी येते इकडून, हे कधी दिसली नाही काय नाही तर अडचण होते ना.
अडचण होते. बरं, आता काय सांगणार तू रेल्वेच्या अधिकाऱ्याला?
अं, म्हणजे इथं पूल बांधून द्या असं की अडचण व्हायली आम्हाला.
आपल्या पूर्णातल्या अधिकाऱ्याला आणि पूर्णातल्या नेत्याला काय सांगतो?
इथं पूल बांधा असा मोठा असं वरून, म्हणजे की पाऊस पण लागणार नाही आणि असं आम्हाला याय जायला अडचण पण होणार नाही.
या जायला अडचण होणार नाही, त्यासाठी फुल पाहिजे. तुम्हाला पाहिजे का नाही?
कोणताही जुनाट आजार असो, निराश होऊ नका. एक वेळ बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्राला भेट द्या. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, शाखा क्रमांक तीन. शुगर, मुतखडा, गुडघेदुखी, मूळव्याध, दमा या आजारांवर खात्रीशीर औषध उपचार केले जातील. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, आयुर्वेद विद्या विशारद. पत्ता आबाद मंजिल, पोस्ट ऑफिसच्या बाजूला, जुना पेडगाव रोड, परभणी. मोबाईल क्रमांक नव्याण्णव एकवीस एकोणसत्तर दहा शून्य आठ. वेळ सकाळी नऊ ते दुपारी दोन आणि संध्याकाळी पाच ते रात्री नऊ पर्यंत.
कोणत्याही भागाचा विकास करण्यासाठी दूरदृष्टी ठेवून कामं केली पाहिजेत. ग्रामीण व शहरी भागाचा कायापालट करण्यासाठी पायाभूत सुविधा व नागरी प्रश्न सोडवणं आवश्यक असतं. मायबाप जनतेनं त्याच्या कामासाठीच लोकप्रतिनिधीला निवडून दिलेलं असतं. विकास कामात राजकारण आणलं तर कोणतंच काम पूर्ण होऊ शकणार नाही. त्यामुळं आपण कधीही गटतट पक्ष न पाहता लोकांची कामं करतो, म्हणूनच सामान्य लोकांशी माझी नाळ जोडल्या गेली आहे, असं प्रतिपादन आमदार रत्नाकर गुट्टे यांनी केलं आहे. गंगाखेडच्या स्वर्गीय गोपीनाथ मुंडे सभागृहात आयोजित कामगार गृहोपयोगी वस्तू संच वाटप आमदार गुट्टे यांच्या हस्ते करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी प्रल्हाद मुरकुटे, संदीप आळनुरे, हनुमंत मुंडे, माधव गायकवाड, रामप्रसाद सातपुते, राधाकृष्ण शिंदे, सय्यद अकबर, सत्यपाल साळवे, राजू खान, उद्धव शिंदे, माणिक आळसे, नागनाथ कासले आदींची उपस्थिती होती. माजी आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी पर्यटन विकास योजनेअंतर्गत एक कोटी रुपये आणले असून भविष्यातही तालुक्यातील तीर्थक्षेत्राच्या विकासासाठी कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी केलं आहे. पाथरी तालुक्यातल्या रामपूर इथं पर्यटन विकास योजनेअंतर्गत एक कोटी रुपयाच्या सभामंडपाचं भूमिपूजन आमदार बाबाजानी दुर्राणी यांच्या हस्ते आज पाच ऑगस्ट रोजी करण्यात आलं. यावेळी सुभाष कोले, अनिल लखाते, दत्तराव मायंदळे, एकनाथ शिंदे, संगीता भदरगे, अर्चना मुळी, तारेक खान दुर्राणी, विजय सीताफळे, नारायण आढाव, श्याम धर्मे, संदीप टेंगसे, कल्याण चव्हाण आदींची उपस्थिती होती.
परभणी तालुक्यातल्या रेणकापूर लहाने येथील आदिवासी समाजातील दोन सख्या भावांची पोलीस उपनिरीक्षकपदी निवड झाली आहे. शेतमजूर आई वडिलाच्या संघर्षाला यामुळे यश मिळालंय. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या दोन हजार बावीस मधील पोलीस उपनिरीक्षक पदाच्या परीक्षेत परभणी तालुक्यातल्या रेणकापूर लहाने येथील गजानन कनके व कृष्णा कनके यांची वयाच्या चोवीस व बावीसाव्या वर्षी निवड झाली आहे. घरच्या आर्थिक परिस्थितीवर जिद्दीनं मात करून या दोघांनी यश संपादन केलंय. याबद्दल त्यांचं सर्व स्तरातून अभिनंदन करण्यात आलं आहे. तालुक्यामध्ये शेतात पीक पाहणी करत असताना झालेल्या दोन गटामध्ये वाद होऊन मारहाणीची घटना चार ऑगस्ट रोजी घडली आहे. मानवत तालुक्यातल्या लोहारा शिवारात ही घटना घडली असून या प्रकरणी परस्पर विरोधी तक्रारीवरून मानवत पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्यात आला आहे. अंशीराम शिंदे यांनी दिलेल्या तक्रारीत म्हटलं की त्यांच्या पत्नीच्या नावे लोहारा शिवारात जमीन असून त्यांच्या आत्या पद्मिनी शिंदे या शेतातील पीक पाहणी करत असताना शेत शेजाऱ्यांनी सामायिक धुऱ्यावर येत तुम्ही इथं फोटो का काढता असं म्हणत वाद घातला आणि शिवीगाळ करण्यास सुरुवात केली. शिवीगाळ करू नका असे म्हटल्यावर कुऱ्हाडीच्या दांड्यानं व चाबकानं मारून जखमी केलं, तसंच जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी मुंजा शिंदे, संजय शिंदे, मथुरा शिंदे, मंगल शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल झाला. तर दुसरी तक्रार संजय शिंदे यांनी दिली आहे. त्यामध्ये फिर्यादी व त्यांच्या पत्नी शेतात असताना शेतात शेजारी असलेल्या चुलत भाऊ यानं धुऱ्यावर येत पिकाचे फोटो काढले. याविषयी विचारणा करण्यासाठी गेल्यावर आरोपींनी शिवीगाळ करत जीवे मारण्याची धमकी दिली. या प्रकरणी अंशीराम शिंदे, जोशी शिंदे, पद्मिनीबाई शिंदे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महसूल पंधरवडा दोन हजार चोवीस अंतर्गत आज सोमवारी सकाळी जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांच्या प्रमुख उपस्थितीत स्वच्छ व सुंदर माझं कार्यालय हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी निवासी उपजिल्हाधिकारी श्रीमती अनुराधा ढालकरी, उपविभागीय अधिकारी संतोषी देवकुळे, नायब तहसीलदार प्रशांत वाकोडकर यांच्यासह जिल्हाधिकारी कार्यालयाच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांनी सहभागी होत जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात स्वच्छता मोहीम राबवली. शेतकरी कामगार पक्षाच्या राज्य चिटणीस मंडळाच्या सदस्यपदी श्रीमती चित्राताई गोळेगावकर यांची निवड करण्यात आली आहे. भारतीय शेतकरी कामगार पक्षाचं एकोणीसावं अधिवेशन श्री क्षेत्र पंढरपूर या ठिकाणी दोन व तीन ऑगस्ट रोजी संपन्न झालं. या अधिवेशनाच्या अध्यक्षस्थानी शेतकरी कामगार पक्षाचे ज्येष्ठ नेते संपत बापू पवार हे होते, तर प्रमुख पाहुणे म्हणून भाई जयंत पाटील, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार, उद्घाटक कॉम्रेड दीपांकर भट्टाचार्य यांच्यासह शेतकरी कामगार पक्षासह डाव्या विचाराचे व महाविकास आघाडीतील विविध पक्षाचे नेते उपस्थित होते. राज्यातल्या महायुती सरकारनं सर्वसामान्य लोकांचं हित डोळ्यासमोर ठेवून अनेक विकास कामं केली आहेत. विविध समाज घटकांचा विचार करून तशा योजना आणि निर्णय घेतले. तसंच यंदाच्या अर्थसंकल्पात भरीव तरतूद करून महाराष्ट्राच्या सर्वांगीण विकासाला चालना दिली. त्यामुळे येत्या काळात महायुती सरकारची सर्व विकास कामं, घोषणा, निर्णय गावोगावी आणि लोकांच्या घरोघरी पोहोचवावा असं आवाहन गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी केलं आहे. बनपिंपळा इथं त्यांच्या निवासस्थानी आयोजित मित्रमंडळ प्रवेश कार्यक्रमामध्ये बोलत असताना त्यांनी हे मार्गदर्शन केलं.
राष्ट्रीय बाल आरोग्य कार्यक्रमांतर्गत शून्य ते अठरा वर्ष वयोगटातील बालकांची आरोग्य तपासणी करण्यात आली आहे. या तपासणीत संशयित जन्मजात बहिरेपणा असलेल्या बालकांना Yashasvi E N T hospital Miraj Sangli यांच्यामार्फत सात ऑगस्ट रोजी जिल्हा स्त्री रुग्णालय परभणी येथील डी ई I C विभाग इथं अठरा वर्षाखालील बहिरेपणा असलेल्या बालकांची मोफत तपासणी उपचाराबाबतचं शिबिराचं आयोजन करण्यात आलं आहे. या शिबिरात गरजू बालकांची शस्त्रक्रिया तसंच उपचार व कानाची मोफत मशीन देण्यात येणार असल्याचं सांगण्यात आलं आहे.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग, इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
राज्यभरातील पशुवैद्यक महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी बेमुदत संप पुकारला असून आंदोलनाच्या पाचव्या दिवशी परभणीतील पशुवैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी महाविद्यालयाच्या प्रवेशद्वारासमोर निदर्शनं करत अधिष्ठाता, प्राध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी यांना कार्यालयात जाण्यापासून रोखलं आणि महाविद्यालयाच्या मुख्य इमारतीच्या प्रवेशद्वाराला कुलूप ठोकलं. परभणीच्या पशुवैद्यकीय महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी बेमुदत संप पुकारला आहे. या संपात चारही वर्षाच्या बॅचचे मिळून तीनशेहून अधिक विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. पाथरी रोडवर असलेल्या शुभमंगल कार्यालयात काल परभणी जिल्हा बुद्धिबळ संघटनेच्या वतीनं सत्ताविसावी कैलासवासी सौभाग्यवती वत्सलाबाई राखे स्मृती बुद्धिबळ स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेत विशाल राऊत हा विजेता तर मंदार बिलपे उपविजेता ठरला आहे. मराठवाड्यातील नांदेड, औरंगाबाद, लातूर, हिंगोली, जालना आणि उस्मानाबाद अशा सर्व जिल्ह्यांमधून एकूण एकशे चाळीस स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला होता. परभणीत नुकताच परभणी प्रिन्स व Lions Club Parbhani Rising Woman यांच्या संयुक्त पदग्रहण समारंभ संपन्न झाला आहे. यावेळी उपाध्यक्ष lion M J F Rahul Ausekar यांच्या हस्ते पदग्रहण करण्यात आलं. यावेळी lion Yogesh Jaiswal, R T O Ashwini Swami, Sagar Mungilwar, Manjusha Darda, Priya Thakur, Tushar Marathe, Chanchal Nikam, Ulhas Navekar, Akshay Ingale, Narhari Phad, Rajesh Ambure, Manohar Chaudhari, Shrinivas Bhutada, Vikas S K, Mahesh Basatwar, Uttam Kendre, Santosh Sakhare, doctor Pravin Dhadwe, doctor Sunil Modak, Vitthal Ghule, Sanjay Jogad, Santosh Narwani, Rohit Garje, Vijay Darade, Rajkumar Bhamre आदींची उपस्थिती होती. परभणीच्या डॉक्टर मुक्ता ऋषिकेश सराफ यांना सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या वतीनं पाच ऑगस्ट रोजी पीएचडी पदवी घोषित करण्यात आली. डॉक्टर मुक्ता सराफ यांनी जर्मन अभ्यासक अल्फ्रेड हिलेब्रँट यांचं संस्कृत वाङ्मयाला योगदान या विषयावर शैक्षणिक क्षेत्रातील पीएचडी या उच्च पदवीसाठी विद्यापीठाला आपला शोध प्रबंध सादर केला होता. त्यासाठी ज्येष्ठ संस्कृत विद्वान डॉक्टर गणेश थिटे व विद्यापीठातील संस्कृत प्राकृत विभाग प्रमुख डॉक्टर देवनाथ त्रिपाठी यांनी मार्गदर्शन केलं. परभणीच्या रमेश सराफ व कविता सराफ यांच्या ते सून आहेत.
कुटुंबातील सर्व सदस्यांच्या सामंजस्यामुळे शेतीचा विकास होतो, असं प्रतिपादन कुलगुरू डॉक्टर इंद्रमणी यांनी केलं आहे. वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठाचे कुलगुरू इंद्रमणी यांनी तीन ऑगस्ट रोजी तालुक्यातल्या आसोला येथील गंगानारायण ॲग्रो फार्म इथं भेट दिली. त्यांनी ॲग्रो फार्मच्या प्रक्षेत्रावरील सव्वीस एकर क्षेत्रावर उभारण्यात आलेल्या खजूर बागेला भेट देऊन पाहणी केली. या बागेत खजुराची पिवळा रंग असलेली बाराही या वाणाची लागवड करण्यात आलेली आहे. भेटीदरम्यान त्यांनी विद्यापीठाशी सामंजस्य करार करून कृषी विद्यापीठातील विद्यार्थ्यांनी गंगानारायण ॲग्रो फार्म येथील खजूर, ड्रॅगन फ्रूट या दोन नवीन पिकांवर संशोधन करून नवीन तंत्रज्ञान प्रसारित करावं, अशा सूचना दिल्या आहेत.
Red Apple exclusive, M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.